थेट आठ. कॅमेरा कॅमेरा स्विच करा. मागील कॅमेरा निवडला आहे. कॅमेरा सुरू करा. सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
रुके से ना सबल से. मी बघा कसा प- पुढचा परिसर. या मित्रांनो सर्वांनी लाईव्ह मध्ये. हम्म. आपण आता थेट प्रवास करणार आहोत. पुढे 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 चालायचं आता. सूरज सा जम के हम स्कूल चले हम. चला या सर्वांनी पटपट लाईव्ह मध्ये. ए हाड, ए हाड.
मायक्रो हायलाइट फ्लॅश सक लाईव्ह अर्श चॅट ने पर्याय समाप्त. थेट एक मिनिट सात शून्य आता पाहत आहेत शून्य लाईक.
त्या मित्रांनो पटपट लाईव्ह मध्ये सर्वांनी. छी छी. का भानगडे?
थेट दोन मिनिट शून्य आता कॅमेरा कॅमेरा स्विच करा. पुढील कॅमेरा मायक्रो फील्ड लाईव्ह चॅट पर्याय प समाप्त. थेट दोन मिनिट शून्य आठ थेट पर्याय पॉप शेअर करा. शेअर करा निवडले. यूट्यूब व्हॉट्स न्यूज यूट्यूब पर्याय सक्रिय करण्यासाठी डबल टॅप. लिंक उपलब्ध आहे. पाहण्यासाठी तीन बोटांनी टॅप करा वापरा.
हम्म. हे बोगस.
चॅट निर् पर्याय सम थेट तीन शून्य आता पाहत आहेत शून्य लाईक.
अरे आज काय कोणीच नाही आलं. या सर्वांनी पटापट लाईव्ह
एक आता पाहत आहेत शून्य लाईक. कॅमेरा सुरू. कॅमेरा स्विच करा.
या,
मागील कॅमेरा निवडला आहे. कॅमेरा सुरू.
सर्वांनी या पटापट
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
आणि कमेंट करा, लाईव्हला लाईक करा भावांनो. आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. रुके से न से हम गुड मॉर्निंग. कमेंट करा भावांनो आणि लाईव्हला लाईक करा. एक लाईव्ह बस झाली बस आपल्याला. आणि दोन तीन कमेंट करून जा फक्त भावांनो. आणि चॅनलवर नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करा. गवत किती मस्त निसर्ग आहे रे आपल्या हे खेड्या गावाचा. बाबू बाप. जातोय मित्रांनो पुढं पुढं, आबड खबड रस्ता तर आहेच. कमेंट करा सर्वांनी. इकडे एक आमच्या एरिया आहे बाबांचा. कमेंट करा सर्वांनी. हे बघा,
मायक कॅमेरा शून्य आता पाहत आहेत शून्य लाईक. एक आता पाहत आहेत शून्य लाईक.
लाईक करा भावांनो पटपट. रस्ता पार करणे. पुढे जातोय आता मी परिसर दाखवत दाखवत.
शून्य आता पाहत आहेत शून्य लाईक.
हं? यार पटपट या सर्वांनी मित्रांनो.
ओ दादांनो, आज कोण आले?
कॅमेरा शून्य आता पाहत आहेत. सहा मी थेट. पर्याय. पॉप शेअर कर. शेअर करा निवडले. यूट्यूब, व्हॉट्सॲप, न्यूज, यूट्यूब. पर्याय. चॅट पर्याय बटण. निर्माण. हर्षद चॅट निर् पर्याय. स थेट. शून्य आता पाहत आहेत. शून्य लाईक. एक आता पाहत आहेत. शून्य लाईक.
लाईक करा मित्रांनो, स्वागत आहे लाईव्ह मध्ये. गुड मॉर्निंग भावांनो, आपलं सहर्ष स्वागत लाईव्ह मध्ये. असं छान आभाळ आलेले बरं का. चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, कमेंट करा भावांनो पटापट.
एक आता पाहत आहेत. शून्य लाईक.
लाईक करा भावांनो आणि एक लाईक करून जा भावांनो. माझी एक इच्छा आहे, तुम्ही कमेंट करा सर्वांनी. आणि चॅनलवर नवीन असाल ना भावांनो तर चॅनल सबस्क्राईब करा प्लीज. प्लीज एक कमेंट आणि एक लाईव्ह हवे.
शून्य आता पाहत आहेत. शून्य लाईक.
व्हिडिओ स्किप नका करा भावांनो.
कॅमे शून्य आठ थेट. पर चॅट फ्ल हाय फील्ड मायक कॅमेरा कॅमेरा स्विच करा.
कॅमेरा सॉरी लाईव्ह या मित्रांनो सर्वांनी पटपट.
पुढील कॅमेरा निवडला आहे. कॅमेरा सुरू करा. सक्रिय करण्यासाठी डबल टॅप. मायक्रो कॅमेरा शून्य आता पाहत आहेत. शून्य लाईक. एक आता पाहत आहेत. शून्य लाईक.
लाईक करा मित्रांनो, कमेंट करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा भावांनो. एक लाईक करून जा भावांनो, ही प्लीज तुम्हाला विनंती आहे. नुसतं येऊन बघू नका मित्रांनो, खरंच म्हटलं तर तुम्ही लाईक करा. आणि खरंच मी तुम्हाला शपथ सांगतो, खरंच काहीच दिसत नाही आपल्याला.
एक तरी कमेंट करून जा भावांनो कमेंट बॉक्समध्ये आणि लाईक करून जा लाईव्हमध्ये. आणि तुमचं पण स्वागत भाऊ लाईव्हमध्ये, जे कोणी येत असेल ते. कमेंट करा दादा आणि लाईव्हला लाईक करा आणि आपला परिचय द्या.
शून्य आता पाहत आहेत शून्य लाईक.
हम्म कोणाला दाखवा, काय सांगावं, काही नाही.
कॅमेरा शून्य आता पाहत आहेत शून्य लाईक. एक आता पाहत आहेत शून्य लाईक.
कमेंट करा दादा, लाईव्हला लाईक करा. स्वागत आहे आपलं. कोणीतरी आलेलं दिसतं पण बघतात रे आपली गंमत अशी झालेली, आपणच गंमत बनवून बसलो खरं. लाईव्ह घ्यायची पण तरी हार मानायची नाही खरं म्हटलं तर. येतात आपले दादा. आपण सर्वांशी प्रेमाने वागले तर आपण ते पण प्रेमाने वागतील, ही आपली खात्री आहे. <coughs>
एक आता पाहत आहेत एक लाईक.
कमेंट करतील.
तुम्ही तू समाप्त थेट तुम्ही तू समाप्त थेट अकरा शून्य आता पाहत आहेत एक लाईक. अ थेट परे चॅट अ ला हा फीड मायक कॅमेर शून्य अकरा थेट समाप्त ब तुम्ही ठीक आहे.
भेटूया मित्रांनो माऊली दादांची लाईव्ह
रद्द ठीक आहे. यूट्यूब अर्शद.
साडे अकरा वाजता.